बाळू मामा हो बाळू मामा, देव माझ्या हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा, संत माझ्या हो बाळू मामा. या ठिकाणी मस्तपैकी आपण जागर भजन म्हणणार आहोत. तरी सर्वांनी शांत रीतीने या ठिकाणी जागर गजराचा आपण या ठिकाणी गजर जागर करणार आहोत. तरी शांतपणाने आपण या ठिकाणी जागर गजर करायचा आहे. सर्व भाविक भक्तांना विनंती, शांतता राखा, गडबड गोंधळ कुणी करू नका, कारण या ठिकाणी आपण जागर गजर करत आहोत. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण. ओ आ संत बाळू मामान कमाल केली, आदमापूर नगरी पंढरी झाली. संत बाळू मामान कमाल केली, आदमापूर नगरी पंढरी झाली. संत बाळू मामान कमाल केली, आदमापूर नगरी पंढरी झाली. देव मामा देव कसा झालाय भक्तानी पाव. मायव बाळू मामा कसा झाला तो भक्तानी पाव. आंबील कन्याचा आशीर्वाद भक्तांना कसा प्रसाद भेटला आपाव. बाळू मामा पावल नवसाला माझा बाळू मामा. जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरीचा जागर जयाच्या घरी, हरीचा जागर जयाच्या घरी, पांडुरंग आहे विटे उभा तिथे. हरीचा जागर जयाचा घरी, पांडुरंग उभा राहे विटेवरी. हरीचा जागर जयाचा घरी, पांडुरंग उभा विटेवरी. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. राम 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 जय बाळू मामा जय श्री राम. जय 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 विठोबा माऊली, विठोबा माऊली, माऊली विठोबा, माऊली विठोबा, विठोबा माऊली, विठोबा माऊली, माटोबा माऊली, विठोबा माऊली, माऊली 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 विठोबा माऊली, माऊली माऊली बाळू मामा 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 माऊली. विठोबा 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 माऊली, माऊली माऊली. तुकाराम तुकाराम घेता नाम कापेयम, तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, तुकाराम तुकाराम घेता नाम कापेयम. राम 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 बाळू मामा मामा मामा, राम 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 बाळू मामा हे काम, बाळू मामा जय श्री राम. राम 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 बाळू मामा जय श्री राम. राम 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 बाळू मामा जय श्री राम. बाळू मामा जय श्री राम. राम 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 बाळू मामा जय श्री राम.
राम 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 बाळू मामा जय श्रीराम. बाळू मामा जय श्रीराम. बाळू मामा जय श्रीराम. राम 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 बाळू मामा जय श्रीराम. राम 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 बाळू मामा जय श्रीराम. राम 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 बाळू मामा जय श्रीराम. राम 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 बाळू मामा जय श्रीराम. राम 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 बाळू मामा जय श्रीराम. राम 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 बाळू मामा जय श्रीराम. राम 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 बाळू मामा जय श्रीराम. राम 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 बाळू मामा जय श्रीराम. राम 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 बाळू मामा जय श्रीराम. जय जय राम कृष्ण हरी माऊली जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. बाळू मामा बाळू बाळू मामा बाळू माझा हो बाळू मामा. बाळू मामा माझा बाळू मामा बाळू मामा माझा बाळू मामा. बाळू मामा माझा बाळू मामा बाळू मामा माझा बाळू मामा. बाळू मामा माझा बाळू मामा बाळू मामा माझा बाळू मामा. बाळू मामा माझा बाळू मामा बाळू मामा माझा बाळू मामा. बाळू मामा माझा बाळू मामा बाळू मामा माझा बाळू मामा. बाळू मामा माझा बाळू मामा बाळू मामा माझा बाळू मामा बाळू मामा माझा बाळू मामा बाळू मामा माझा बाळू मामा. बाळू मामा माझा बाळू मामा बाळू मामा माझा बाळू मामा. बाळू माझा मामा उग संत बाळू मामा वव देव बाळू मामा वव देव बाळू मामा वव. राम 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 बाळू मामा बाळू मामा.
कर्नाटक या राज्यात, कर्नाटक राज्यात चिकोडी तालुका, तालुक्याच्या बाजूला सोमवार दिनांक, सोमवार दिनांक तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव, अठराशे ब्याण्णव ब्याण्णव सालात काय झाला चमत्कार, काय झाला चमत्कार. कर्नाटक राज्यात बेळगाव जिल्ह्यामध्ये सोमवार दिवसाला तीन तारखेला अठराशे ब्याण्णव सालाला काय चमत्कार झाला असलेला सांग या जनतेला. बाळूमामांचा आशीर्वाद कसा मिळाला त्या ठिकाणाला. बाळू माझा व मामा किव संत बाळू माझा मामा किव अवतार कसा झाला बघा बाळू माझा व मामाचा व बाळू माझा मामा किव अवतार कसा झाला किव देव बाळू मामांचा व जन्म झाला कुठवर, बाळू माझ्या मामाचा व जन्म झाला कुठवर. काय कारण येण्याच व भक्ती मार्ग देण्याच व धर्माच व रक्षण व भक्तीच व रक्षण व फिरण्याला व देव कसा उभा राहिला विटेवर, दोन्ही हात कटेवर बाळू मामा विटेवर. अवतार या घेण्याच व कारण व येण्याच व मुक्या या या प्राण्यांची व हत्या होत चालली याव, त्याच बघा वेळला वेळ लाव भक्ती मार्ग घेण्याला व अवतार या कुठ बघा धनगर या कुळात व याव बघा कुळात गा येण्याच व बघा कारण गा. धनगर या कुळात गा मेंढी माऊलीच रक्षण गा. पोटा पाण्याचा व बघा व्यवसाय बघा करत गा. असा असणारा भक्ती मार्ग जपण्याला तुम्ही अवतार घ्या. बाळू माझा मामा व आला कसा बघा केव. कैलासामध्ये चर्चा बघा चाली आता या कशी बघा. ब्रह्मा विष्णू महेश्वर अवतार आता घेतला व. पृथ्वी आता धरतीपासून अगोदर माझा जन्म किव. जन्म कसा घ्यायचा व त्याला झाले कारण व. उमा महेश्वर बघा ब्रह्म विष्णू महेश्वर. चर्चा सुरू झाली बघा पृथ्वीची उत्पत्ती बघा. किती दिवस करून थकलो बघा गेल्या अवतारात व बघा. गाई गुर बघा सांभाळली गा. ब्रह्मा विष्णू कथा बघा चालली बघा महेश्वर पशी. देवांची कानी बघा चालली आता कैलासात. कुठ अवतार बघा घेण्यास बघा कारण गा. जय जय राम कृष्ण हरी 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 जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. अवतार कुठं या ठिकाणाला घ्यायचा, कशी काय वाट दाखवायची त्या ठिकाणाला, असा प्रश्न पडल्यानंतर ब्रह्मा विष्णू आहे महेश्वर कैलास त्या गादीला काय चर्चा झाली त्यावेळेला. अगोदर त्या ठिकाणाला ब्रह्मा विष्णू ब्रह्माने म्हणले, अरे संपूर्ण पृथ्वीची उत्पत्ती आपण केली, पृथ्वीची उत्पत्ती करता करता थकून गेलो, आता या कलियुगात अवतार कोणी घ्यायचा? तर विष्णू साक्षात नारायण पांडुरंग असणारा, कटेवर ठेवणारा, विठेवर उभा असणारा पंढरीचा पांडुरंग म्हणू लागला, अरे मी गेल्या जन्मात गाई गुपारा गाई गुरांचा सांभाळ केला, या अवतारात साक्षात महेश्वर महादेव शंभो शिवशंकर तुम्ही अवतार घ्यावा आणि कलियुगात तुम्ही धनगर कुळात अवतार घ्या आणि त्या कुळांचा उद्धार करत असताना मेंढी माऊलीच्या रूपानं जो कोण मेंढी माऊलीची सेवा करेल त्याचा सुद्धा तुम्ही रक्षण कराल जाल सर्परूपात आणि त्याचे सुद्धा असणाऱ्या मनोकामना पूर्ण कराल. मेंढी माऊलीचं जो माझं रक्षण कलियुगात जो माझ्या मेंढी माऊलीची कलियुगात सेवा करेल, भक्ती करेल, त्यांच्या पाठीमागं कुठल्या ना कुठल्या रूपात मी धावून येईल, त्याचं रक्षण करेल. म्हणून मेंढी माऊलीची सेवा करण्यासाठी आणि या जगाचा उद्धार करण्यासाठी हे कैलासनाथा, शंभूनाथा, शिवशंकरा कृपा करा आणि तुम्ही त्या ठिकाणी कलियुगामध्ये अवतार घ्या. नमो नमः नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, नमो शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. कैलास गादीला प्रश्न पडला ठिकाण्याला कुठं अवतार घ्यायचा आणि कसा काय घ्यायचा, कसा काय आपण अवतार कुठं आणि कसा घ्यायचा निश्चित झालं आणि धनगर कुळामध्ये अवतार घ्यायचं ठरलं. तर कर्नाटक राज्यामध्ये त्या ठिकाणी बेळगाव जिल्ह्यामध्ये चिकोडी तालुक्यात सामान्य धनगर कुटुंबात अकोळ या गावाला बाळू मामाच्या रूपात साक्षात शंभू शिवशंकरानं असणाऱ्या उमा महेश्वरानं अवतार घेतला आणि जगाचा कारभार पाहण्याला आज तागायत त्या ठिकाणी हाय म्हणन त्याला हाय, जो मला कोण नाही म्हणन त्याला मी कधीच नाही. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. ओम बाळू मामाय नमो नमः, ओम बाळू मामा नमो नमः. बाळूमामाच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम. बाळू मामा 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 की ओ.
बाळू मामा माझा बाळू मामा. रामकृष्ण हरी बाळू मामा बाळू मामा बाळू मामा बाळू. राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम राम राम. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय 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 राम. जय बाळू मामा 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 बाळू मामा. बोला बोला बाळू मामाच्या नावाने चांग भले. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत बाळूमामा महाराज की जय. गुरुमुळी महाराज की जय. आलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. उनका शिलिंगाच्या नावाने चांग भले. आई मायक्का देवीच्या नावाने चांग भले. मालिंगरायच्या नावाने चांग भले. मुरुगबाईच्या नावाने चांग भले. श्रीनाथाच्या नावाने चांग भले. तुर्बानाथाच्या नावाने चांग भले. ज्योतिबाच्या नावाने चांग भले. काळूबाईच्या नावाने चांग भले. भैरवनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम.